या जगामध्ये काय होईल काहीही सांगता येत नाही. सर्वप्रथम आपण या ठिकाणी काय झाले ते बघूयात. रत्नागिरीमधल्या दापोली तालुक्यातलं gimhavane गाव, या गावामध्ये निलेश बाकारे आणि त्याची बायको नेहा बाकारे संसार करत होते. या दोघांमध्ये संसार करत असताना खटके उडायला लागले, भांडणं व्हायला लागली. अशाच एक दिवस तेरा तारखेला मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी दिवशी भांडण झाल्यामुळे निलेश बाकारे गायब झाला आणि गायब झाल्याच्या नंतर निलेशच्या पत्नीने निलेशची तक्रार पोलीस स्टेशनमध्ये तिच्या दोरे दिरासोबत केली. निलेश गायब झाल्यामुळे पोलिसांनी नेहा नेहाला चौकशीसाठी ताब्यात घेतले. यावेळेस निलेशच्या पत्नीनं असं सांगितलं की निलेश गायब झाला आहे आणि तो घरी परतला नाही. त्यावेळेस चौकशी दरम्यान अधिक चौकशी केला असता तिनं असं सांगितलं की ज्या दिवशी निलेश गायब झाला त्या दिवशी मी हॉटेलमधून काम करून साडे अकरा वाजता घरी परतले. पोलिसांनी उलट तपासणी केल्याच्या नंतर पोलिसांच्या असं लक्षात आलं की हॉटेलमधले हॉटेलमधली जायची वेळ आणि नेहाने सांगितलेली वेळ यामध्ये तफावत आहे. याच दरम्यान पोलिसांनी काही C C T V footage check केले. यामध्ये एका बियर शॉपीमध्ये निलेशचा मित्र मंगेश आणि निलेश बियर घेताना दिसले. याच दरम्यान पोलिसांनी पुन्हा नेहाला ताब्यात घेतले. यावेळी पोलिसाच्या खाक्या दाखवताच नेहा पटपट बोलायला लागली. तर तिने सर्व घडलेली हकीकत सांगितली अशी की नेहाने जी गोष्ट पोलिसांना सांगितली ती धक्कादायक होती. कारण जोडीदार मंगेश चिंचभरकर आणि त्याची पत्नी नेहा हे तिघे जण बियर घेण्यासाठी गेले. याच दरम्यान निलेश आणि त्याचा मित्र मंगेश बियर घेण्यासाठी एका दुकानात गेला. त्यानंतर या दोघांनी बियर घेतली आणि त्याच्या पत्नीसोबत एका ठिकाणी जाऊन बियर प्यायला सुरुवात. नेहा बाकारे, निलेश, त्याचा मित्र मंगेश हे तिघे जण खूप वर्षापासून बियर पेत होते. त्यात मंगेश हा त्यांचा बियर पार्टनर होता आणि या दिवशी नेहाने मुद्दामहून संगनमत करून मंगेशच्या साथीने जास्त बियर पाजली. जास्त बियर पाजल्याच्या नंतर त्याच्या नंतर जसा निलेश जास्त नशेमध्ये गेला, याच दरम्यान या दोघांनी नायलॉनच्या दोरीने त्याचा गळा आवळला आणि त्याचा बॉडीला फोर व्हीलरमध्ये भरलं आणि ही बॉडी खूप लांब, जवळपास त्या ठिकाणाहून बावीस किलोमीटर लांब नेली आणि एका विहिरीमध्ये लोखंडी पाटा बांधून त्याला विहिरीमध्ये ढकलून दिलं. त्यांचा असा समज होता की ह्या बॉडीमुळे निलेश तळाला जाईल आणि त्याची बॉडी वरी तरंगणार नाही. आठ दिवसानंतर जेव्हा या गोष्टीचा उलला तेव्हा निलेशच्या पत्नी निलेशची पत्नी नेहा बाकार हिला अटक करण्यात आली. तिला दोन लेकरं आहेत आणि तिचा प्रियकर मंगेश हा दापोलीमध्ये एका बसस्टँडमध्ये एका बसमध्ये लपून ठेवला लप-, लपून बसला होता. त्याला तेथून पोलिसांनी जाळा टाकून अटक केली. आता मंगेशला सुद्धा दोन लेकरं आहेत आणि नेहाला सुद्धा दोन लेकरं आहेत. या दोघांनी लेकरांचा कोणताही विचार न करता स्वतःच्या स्वार्थासाठी नेहाने तिच्या नवऱ्याला बियर पाजून मारून टाकले. मित्रांनो, काय काय होत आहे जमान्यामध्ये काहीही सांगता येणार झाले. तुम्हाला याबद्दल काय वाटतं कमेंट करून. धन्यवाद.